विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानाकरता जिल्ह्यातील संवेदनशील व अतिसंवेदनशील मतदान केंद्रावर मतदान पथके रवाना करण्यास आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. एकोणसत्तर अहेरी मतदारसंघात शहात्तर निवडणूक पथकातील तीनशे चार मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम आणि इतर युनिटसह आज सकाळी भारतीय वायुसेनेच्या एम आय सतरा हेलिकॉप्टरच्या मदतीनं चौदा बेस कॅम्पवर सुरक्षितपणे पोहोचवण्यात आले. यावेळी निवडणूक विभागाद्वारे मतदान पथकातील अधिकाऱ्यांचे बँडबाजा, पुष्पहार, औक्षण करून स्वागत करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यात सदुसष्ट आरमोरी, अडुसष्ट गडचिरोली, एकोणसत्तर अहेरी या तीन विधानसभा मतदारसंघातील नऊशे बहात्तर मतदान केंद्रांपैकी दोनशे अकरा मतदान केंद्रावर सतरा ते एकोणीस नोव्हेंबर या कालावधीत हेलिकॉप्टरद्वारे मतदान अधिकारी व मतदान साहित्य पोहोचवण्यात येणार आहे. अहेरीत आज शहात्तर, उद्या पंचवीस व एकोणीस नोव्हेंबर रोजी चव्वेचाळीस पथकांना एअरलिफ्ट करण्यात येत असून गडचिरोली मतदारसंघात अठरा नोव्हेंबर रोजी तेरा पथके तर आरमोरी मतदारसंघात अठरा नोव्हेंबर रोजी एकोणचाळीस पथके व एकोणीस नोव्हेंबर रोजी चौदा हेलिकॉप्टरनं रवाना करण्यात येणार आहेत. जिल्हा निवडणूक अधिकारी संजय दैने व जिल्हा नि- पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक पथकांना सुरक्षितपणे पोहोचवण्यात येत आहे.